बातम्या.
आकाशवाणी नागपूर. संस्कृती भेलोंडे आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज आकाशवाणीवरच्या मन की बात कार्यक्रमातून पर्यावरणासाठी धोकादायक ठरत असलेल्या टेक्स्टाईल वेस्ट अर्थात कपड्यांपासून निर्माण होत असलेल्या कचऱ्याच्या नव्या आव्हानांविषयी बोलताना असा कचरा निर्माण करण्यात आज भारत जगात तिसऱ्या क्रमांकावर असल्याची जाणीव श्रोत्यांना करून दिली. मात्र यावरही अनेक स्टार्टअप्स आणि संस्था उपाय शोधत आहे, शाश्वत फॅशन आणि कचरा व्यवस्थापनासाठी अभिनव पद्धतीनं काम करत आहे, असं त्यांनी सांगितलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज छत्तीसगडमधील बिलासपूर जिल्ह्यातील मोहभट्टा इथं वीज, रस्ते, रेल्वे, तेल आणि वायू, शिक्षण आणि गृहनिर्माण या क्षेत्रांशी संबंधित 33,700 कोटी रुपयांपेक्षा जास्त किमतीच्या विकास प्रकल्पांचं उद्घाटन, पायाभरणी आणि समर्पित कार्यक्रम केले. याप्रसंगी एका जाहीर सभेला संबोधित करताना पंतप्रधान म्हणाले की छत्तीसगडच्या नक्षलग्रस्त भागात कायमस्वरूपी शांततेचं एक नवं पर्व सुरू होत आहे. राज्यातील दुर्गम आदिवासी भागात आरोग्य आणि इतर सुविधांसह रस्ते, वीज आणि मोबाईल नेटवर्क प्रदान केलं जात आहे. नक्षलग्रस्त भागात अनेक शाळा पुन्हा सुरू करण्यात आल्या असल्याचं पंतप्रधान म्हणाले. अमरावती विमानतळावर आज प्रथमच ATR 72 चाचणी विमान यशस्वीरित्या लँड झालं. प्रादेशिक संपर्क योजना RCS उडान अंतर्गत व्यावसायिक विमान सेवेसाठी या विमानतळाची पूर्ण तयारी झाली असल्याचं दाखवणारं हे विशेष चाचणी विमान इंदोरहून अमरावतीला आलं. हे विमानतळ विदर्भाच्या अर्थव्यवस्था, व्यापार, पर्यटन आणि हवाई संपर्कासाठी महत्त्वपूर्ण ठरणार आहे. महाराष्ट्र विमानतळ विकास कंपनी MADC तर्फे उडान योजनेअंतर्गत विकसित हे विमानतळ पायाभूत सुविधा तसंच उद्योग, व्यवसाय आणि प्रवाशांसाठी सुवर्णद्वार ठरणार आहे. कोराडी इथल्या श्री महालक्ष्मी जगदंबा संस्थानात गुढीपाडवा आणि चैत्र नवरात्रोत्सव भक्तिमय वातावरणात सुरू झाला. याप्रसंगी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देवीची महाआरती केली आणि महाज्योत प्रज्वलित केली. त्यांनी संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेला नववर्षाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे उपस्थित होते. इंडियन प्रीमियर लीग क्रिकेट स्पर्धेत आज विशाखापट्टणम इथं झालेल्या दिल्ली कॅपिटल्स विरुद्ध सनरायझर्स हैदराबाद या सामन्यात दिल्ली कॅपिटल्स संघानं 7 गडी राखून सामना जिंकला. आजचा दुसरा सामना राजस्थान रॉयल्स आणि चेन्नई सुपर किंग्स या संघामध्ये गुवाहाटी इथं सुरू असून चेन्नई संघाने प्रथम फलंदाजी करण्याचा निर्णय घेतला असून शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा राजस्थान रॉयल्स संघाच्या 14 षटकात 4 गडी बाद 140 धावा झाल्या होत्या. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. यापुढील बातमीपत्र उद्या सकाळी 10:58 विविध भारतीवर प्रसारित होईल. नमस्कार.